नमस्कार आणि बातमीपत्रात सगळ्यांचं मी स्वागत करते. विदर्भ विप्र नारी शक्ती सेवा संस्थेकडून लोटस इंटरनॅशनल स्कूलमध्ये वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला आहे. तर मूर्तिजापूरमध्ये विदर्भ विप्र नारी शक्ती सेवा संस्था मूर्तिजापूर शाखेच्या शिक्षण विभागाने कंजारा रोडवरील लोटस इंटरनॅशनल स्कूलमध्ये एका भव्य वृक्षारोपण कार्यक्रमाचे यशस्वीपणे आयोजन केले. पर्यावरणाचे संरक्षण आणि संवर्धन करण्याच्या उद्देशाने हा महत्त्वपूर्ण उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाच्या संस्थेच्या सदस्यांनी, शिक्षण विभागाच्या कार्यकर्त्यांनी आणि लोटस इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी व कर्मचाऱ्यांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला होता. विविध प्रकारची झाडे यामध्ये लावण्यात आली, ज्यामुळे शाळेच्या परिसरामध्ये हिरवळ वाढवण्यास मदत होईल आणि पर्यावरणाचा एक समतोल राखला जाईल या उद्देशाने हे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी डॉक्टर रश्मी शर्मा, शीतल जोशी, रेखा उपाध्याय, नेहा शर्मा, काजल तिवारी यांच्यासह विदर्भ विप्र नारी शक्ती सेवा संस्था मूर्तिजापूर शाखेच्या शिक्षण विभागाने असे अनेक सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा वृक्षारोपण कार्यक्रम पर्यावरणाविषयी जनजागृती वाढवण्यासाठी आणि भविष्यातील पिढ्यांसाठी स्वच्छ व हरित पर्यावरणाची निर्मिती करण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. संस्थेच्या या विधायक प्रयत्नांचे सर्वत्र कौतुक होत आहे.